नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. मला माझ्या मित्राचा कॉल आला आणि त्यानं सांगितलं की त्याच्या आईचं सतत डोकं दुखतंय. मग मी त्याला सहजच सांगितलं की एकदा आईचा बीपी चेक करून घे, पण त्याने ती गोष्ट हलक्यात घेतली आणि त्याच्या काही दिवसानंतरच त्याच्या आईचा डोक्याचा त्रास सतत वाढत गेला आणि एके दिवशी त्याची आई बेशुद्ध पडली आणि तिथल्या तिला जेव्हा हॉस्पिटलला घेऊन जाण्यात आलं त्यावेळेस तिथं त्यांना डॉक्टरांनी सिटी स्कॅन केल्यानंतर सांगितलं की त्याच्या आईला मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला होता आणि त्याचं कारण फक्त एकच होतं, ते म्हणजे अनियंत्रित उच्च रक्तदाब. तर चला, एक खूप कॉमन असा प्रॉब्लेम आहे पण ज्याला आपण काय इग्नोर करतो ते म्हणजे उच्च रक्तदाब. त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. उच्च रक्तदाब म्हणजे काय? तर मित्रांनो, जेव्हा आपला बीपी तो सतत एकशे चाळीस बाय नव्वद मिलीमीटर्स ऑफ मर्क्युरी पेक्षा जास्त असतो आणि तो बीपी आपल्याला दोन वेगवेगळ्या सेटिंग्समध्ये दोन वेगवेगळ्या दिवशी घ्यावा लागतो, तर आपण त्याला हायपरटेन्शन घोषित करतो. त्याचं वर्गीकरण मी या टेबलमध्ये दिलेलं आहे. हायपरटेन्शन हे दोन प्रकारचं असतं. पहिलं जे आहे ते आहे प्रायमरी म्हणजेच इसेन्शियल, ज्याचं प्रमाण नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे, आणि दुसरं आहे सेकंडरी, ज्याचं काहीतरी कारण असतं, ज्याच्यामध्ये आपला मेंदू किंवा आपली किडनी किंवा आपलं हृदय यापैकी कशाचा तरी आजार असू शकतो आणि त्यामुळं आपलं बीपी वाढलेलं असू शकतं. भारतातील प्रौढ लोकसंख्येमध्ये हायपरटेन्शनचं प्रमाण जवळपास तीस टक्के आहे, म्हणजे जवळपास तीन पैकी एका व्यक्तीला हायपरटेन्शन आहे. पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्यातील फक्त अर्ध्याच लोकांचं हायपरटेन्शन जे आहे त्याचं निदान लागलेलं आहे आणि या या पुढचं दुर्दैव म्हणजे त्यातील फक्त अर्ध्या लोकांनाच त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित भेटत. पहिलं जे कारण आहे ते नॉन मॉडिफायबल आहे. नॉन मॉडिफायबल म्हणजे ज्यामध्ये आपण काही बदल करू शकत नाही, ते म्हणजे वय किंवा अनुवंशिकपणा. मित्रांनो, आपण मॉडिफायबल फॅक्टर्स जे आहेत त्यामध्ये आपण नक्कीच बदल करू शकतो आणि त्यामध्ये पहिलं आहे ओबेसिटी. मित्रांनो, आपण आजकाल बघतोय की आपण फास्ट फूड खाणे आणि शरीराला कसल्याच प्रकारचा व्यायाम किंवा शरीराची ऍक्टिव्हिटी आपल्याला नाहीये, त्यामध्ये मी पण येतो. पण आपण डेली तीस मिनिटं आपण व्यायाम करून, जो व्यायाम आपल्याला दम लागेल असा असेल किंवा आपण तीस मिनिटं चालून आपण आपल्या शरीराला तंदुरुस्त ठेवू शकतो. पुढचं कारण जेवणामध्ये मिठाचं प्रमाण. ते लोकांमध्ये जेवणामध्ये मिठाचं प्रमाण कायम जास्त असतं.
तिसरं कारण तणाव. चौथं गोष्ट स्मोकिंग. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्मोकिंग किती डेंजरस आहे आणि हे स्मोकिंग आपल्याला हायपरटेन्शनसाठी पण तितकंच कारणीभूत असणार आहे. मित्रांनो, अल्कोहोल कन्झम्पशन. अल्कोहोल कन्झम्पशन म्हणजेच मद्यपान केल्यामुळे पण आपल्याला हायपरटेन्शनचा धोका उद्भवू शकतो. उच्च रक्तदाबाचं प्रतिबंध आणि नियंत्रण आपण कसं करू शकतो? सर्वप्रथम आपल्याला आपल्या आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे, जे की दिवसातून पाच ग्रॅमपेक्षा कमी असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला आपल्या शरीराची ऍक्टिव्हिटी वाढवायची आहे. आपल्याला रोज कमीत कमी तीस मिनिटे व्यायाम करायचा आहे. आपल्याला तणाव किंवा वेगवेगळ्या मानसिक जो ताण आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला मेडिटेशन किंवा ध्यान करायचं आहे. बी एम I आपल्याला पंचवीस पेक्षा कमी ठेवायचा आहे आणि स्मोकिंग आणि मद्यपान कम्प्लिटली पूर्णतः बंद करायचं आहे. आणि मित्रांनो, जे प्रौढ व्यक्ती आहेत आपला रक्तदाब कमीत कमी सहा महिन्यातून एकदा मोजला पाहिजे आणि जे पेशंट्स आहेत त्यांनी आपला बीपी एक महिन्यातून एकदा कमीत कमी मोजलाच पाहिजे. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, रक्तदाब मोजा आणि आरोग्य जपा. एक छोटं पाऊल, एक छोटी तपासणी कुणाच तरी आयुष्य वाचू शकते. शेवटी जाता जाता इतकंच सांगेन की हा व्हिडिओ बघून तुमचा बीपी मात्र नक्कीच वाढू देऊ नका. धन्यवाद.